नमस्कार, K10 news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. शहादा नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025चा निकाल जाहीर झाला आहे. यामध्ये जनता विकास आघाडीच्या वतीने अभिजित मोतीलाल पाटील हे 1041 मतांनी विजयी झालेले आहेत. त्यामुळे शहादा शहराचा धुरंधर कोण हा प्रश्न K10 news मराठीच्या वतीने विचारण्यात आला होता. त्याचं उत्तर मिळालेलं आहे. अभिजित पाटील हे शहादा शहराचे नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर ते धुरंधर ठरलेले आहेत. या ठिकाणी जनता विकास आघाडीचे कमी उमेदवार निवडून आले असले तरी मात्र महत्त्वाचा एक्का म्हणजे नगराध्यक्ष हा जनता विकास आघाडीचा निवडून आलेला आहे. त्या संदर्भात आपण अभिजित पाटील यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी विजय जरी निश्चित झालेला असला तरी त्यामागे आमचे नगरसेवक का निवडून आले नाहीत बाकीचे, त्या संदर्भात ते पडताळणी करणार आहेत, त्या संदर्भात खातरजमा करणार आहेत. परंतु विजयासंदर्भात त्यांनी या ठिकाणी उत्सुक जे आहे उत्साह आणि त्यांच्यामध्ये असलेला आनंद हा द्विगुणित झाल्याचं दिसून आलं. मकरंद पाटील यांनी एक तसेच वार्ड क्रमांक 13 मध्ये जी प्रतिष्ठेची चुरस होती, माधवी मकरंद पाटील व प्रीती अभिजित पाटील दोघंही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांचे अर्धांगिनी होत्या आणि त्यामध्ये माधवी मकरंद पाटील या अवघ्या 4 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे, म्हणजे त्यांचाही निसटता विजय त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे आपण जर पहिल्या वार्डपासून तर 14व्या वार्डपर्यंत बघितलं तर प्रत्येक ठिकाणी ही चुरशीची व महत्वाची लढत या ठिकाणी दिसून आली. या ठिकाणी विजय हा अभिजित पाटलांचा झालेला आहे. त्यामुळे अभिजित पाटील यांच्या बंगल्यासमोर आज आपण गंगोत्री समोर उभे आहोत. गंगोत्री समोर उभे असले आहोत आणि त्या ठिकाणी आपण बघतोय की जनतेमध्ये किती उत्साह आहे. त्या ठिकाणी मकरंद पाटील यांचे 20 उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी गड आला पण सिंह गेला असं म्हणता येईल. त्यामुळे या ठिकाणी अभिजित दादाच्या विजयाचे आता यापुढे विकासाचे सूत्र कसे असणार आहे हे बघणं औत्सुक्याचे ठरेल. K10 news मराठीसाठी विजय पाटील, शहादा.